हिंदू धर्मामध्ये अशी अमावस्या आहे ज्या दिवशी तुमच्या पूर्वजांची पूजा केली जाते. अमावस्येच्या दिवशी पूर्वजांची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. एक वर्षभरामध्ये एकूण 12 अमावस्या असतात. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनि अमावस्या किंवा शनिश्री अमावस्या म्हटले जाते. हिंदू धर्मात ग्रंथानुसार शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते. या दिवशी शनिदेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. धार्मिक मान्यतेनुसार शनि अमावस्येच्या दिवशी खऱ्या भक्ताने शनिदेवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. आयुष्यातील अडथळे दूर होतात. पृथ्वी आणि ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. हिंदू धर्मात शास्त्रामध्ये शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा करण्यासोबतच काही नियमाचे पालन करण्याचे सांगितलेले आहे. या दिवशी काय करावे व काय करू नये हे आपण जाणून घेऊयात. शनि अमावस्येच्या दिवशी मांसाहारी पदार्थ आणि मद्यपान टाळा. वडीलधाऱ्यांना आणि पूर्वजांचा अनादर करू नका. या दिवशी गायी, कुत्रे आणि कावळे यांना इजा करू नका. असे करणे चांगले मानले जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका. यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण करू नका. लोखंडी वस्तू आणि शनी संबंधित सर्व वस्तू खरेदी करू नका. अमावस्येच्या दिवशी लग्न, मुंडन, साखरपुडा किंवा इतर शुभ कार्य करू नयेत. अमावस्येला मांस, मद्य, इतर तामसिक पदार्थाचे सेवन टाळा. अमावस्येच्या दिवशी कुत्रा, गाय आणि कावळा यांना त्रास देऊ नका. या दिवशी नखे, दाढी, केस कापणे टाळा. असे केल्याने नकारात्मक परिणाम होतो. तुळशीला पाणी देऊ नका. या दिवशी घरात किंवा आजूबाजूला घाण करू नका. अमावस्येला राग किंवा इतरांचा अनादर करणे टाळा. शनि अमावस्येच्या दिवशी हनुमानाला तुळशीची माळ अर्पण करावी. असे केल्याने हनुमानजी प्रसन्न होतात आणि त्यांच्या प्रसन्नतेमुळे शनिदेवाचा अशुभ प्रभाव कमी होतो. यासोबतच या दिवशी सुंदरकांड आणि बजरंग बाण पठण करणे देखील लाभदायक ठरते. या दिवशी हनुमानजीच्या मंदिरात शेंदूर, चमेलीचे तेल, लाडू किंवा एक नारळ अर्पण करावे. या दिवशी ज्यांना साडेसाती किंवा महादशेचा त्रास होत असेल त्यांनी उपवास करा. या दिवशी काळे उडीद दान करा किंवा काळ्या उडदाची डाळ असेल तर डाळ दान करा. खूप फायदेशीर मानले जाते. या दिवशी दान काय करावे? शनी अमावस्येला रक्षास्तोत्र पठण करा आणि आपल्या क्षमतेनुसार गरिबांना दान करा. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शनीला मोहरीचे तेल किंवा काळे तीळ अर्पण करावे. मोहरीचे तेलासोबतच काळे तीळ अर्पण केले तर उत्तमच आहे. शनी अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड पोळी खाऊ घालणे फायदेशीर ठरते. दुसरीकडे पितरांच्या शांतीसाठी कावळ्याला खाऊ घालणे पुण्यकारक मानले जाते. या उपायांनी शनिदेव प्रसन्न होतात आणि साडेसाती आणि अडीचकी असणाऱ्यांना लाभ होतो.
शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी उपाय. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला काळे तीळ, मोहरीचे तेल आणि लोखंड अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा शनिदेवासमोर लावा आणि ओम शं शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे शनिदेवाची कृपा प्राप्ती होते आणि घरात धनसमृद्धीचा वास होतो. यासोबतच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याखाली दिवा लावणे, हनुमान चालिसाचे पठण करणे यामुळेही पैशासंबंधित अडचणी दूर होतात. या दिवशी श्रद्धेने केलेली साधना उपाय निश्चितच फलदायी ठरते. आर्थिक समृद्धीसाठी प्रभावी उपाय. घोड्याच्या नालीचे टोटके अनेक लोक वापरतात. शनी अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाला किंवा दुकानात घोड्याची नाळ लावल्याने आर्थिक अडचणी कमी होतात आणि स्थैर्य प्राप्त होते. या दिवशी काळे तीळ, उडीद डाळ, लोखंड, गूळ आणि पीठ याचे दान केल्यास शनिदोष दूर होतो. मुंग्यांना गूळ व पिठाचे गोळे खायला देणे, गरजूंना काळे वस्त्र वा अन्नदान करणे यालाही विशेष महत्त्व आहे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपत्तीत वाढ होते. अमावस्या तिथी पितृदेवतांना समर्पित आहे. या दिवशी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितृ प्रसन्न होतात. या कुटुंबावर पितरांचा आशीर्वाद असतो. ज्या ठिकाणी हे सर्व केले जाते त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी नांदते. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी धार्मिक उपाय केले पाहिजे. चला तर जाणून घेऊयात अजून काही उपाय. अमावस्या तिथीला पितरांना समर्पित आहे. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान केल्याने पितृ प्रसन्न होतात, दीर्घायुष्य लाभते. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध, गंगाजल, काळे तीळ, साखर, धान्य, तांदूळ आणि फुले अर्पण करावे. या उपायाने विष्णू देवता प्रसन्न होतात आणि पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो. सर्व स्त्रियांनी घरासाठी व आपल्या घरातील मुलाबाळासाठी, घरातील प्रगतीसाठी तुम्ही हे उपाय करणे गरजेचे आहे. तुम्ही काही उपाय केल्याने निश्चितच तुमच्या पतीला, तुमच्या मुलाला कामामध्ये कुठलेही अडथळे येणार नाही. सर्व दीर्घ आयुष्य आणि कामामध्येही अडथळे न येता सर्व कामे मार्गी लागतील असे उपाय तुम्ही नक्की करा. तर उपाय आपण अजून बघणार आहोत. या दिवशी केस कापू नये, नखे कापू नये, तसेच या दिवशी दाढीसुद्धा करू नये. मान्यतेनुसार असे करणे अशुभ मानले जाते. अमावस्येच्या दिवशी तांब्याचा कलशात जल घ्या, त्यात लाल चंदन, गंगाजल, शुद्ध पाणी मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य द्या. अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. या उपायाने दारिद्र्य दूर होते. अमावस्येच्या दिवशी सकाळी अंघोळ करून पिठाचे गोळे बनवा. त्यानंतर तलावात किंवा नदीच्या काठी जाऊन पिठाचे गोळे माशांना खाऊ घाला. या दिवशी चुकूनही मद्यपान सेवन करू नका. या दिवशी सायंकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात पूजेच्या ठिकाणी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पिठात साखर मिसळून मुंग्यांना खायला द्यावी, तसेच गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. असे केल्याने तुम्हाला पितृदोषातून मुक्ती मिळते आणि पितृ तृप्त होतात. या दिवशी असहाय्य गरीब लोकांना पोटभर जेवण द्या. असे केल्याने घरातील आर्थिक समस्या दूर होतात आणि धनलाभ होतो.
अजून काही प्रभावी उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यात बदल घडेल. तर अमावस्येच्या दिवशी कापूर याचा उपाय आपण बघणार आहोत. कापूर आणि तांदूळ जाळण्याचा उपाय केला जातो. अमावस्येच्या दिवशी या उपायाने संकटांचे निवारण होते असे मानले जाते. तर कसा उपाय करायचा आहे ते आपण बघूया. अमावस्येला तांदूळ आणि कापूर जाळण्याचा उपाय केला जातो. तो कसा, तर 2 कापराच्या वड्या घ्या, थोडेसे तांदूळ घ्या आणि पितरांना नमस्कार करून घरावर असलेली सर्व निगेटिव्ह एनर्जी दूर जावो यासाठी कापूर जाळणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर कोणाची वाईट नजर घरावर पडू नये यासाठी देखील कापूर जाळला जातो. तर तुम्ही या दिवशी तांदूळ आणि कापूर अवश्य जाळा. त्यानंतर कापुराचा दुसरा उपाय म्हणजे 2 कापराच्या वड्या, 2 लवंग आणि त्यामध्ये 2 वेलची टाका आणि हे देखील याला देखील तुम्हाला घरात जाळायचे आहे. यामुळे देखील तुमच्या घरातील नजर लागलेली असेल, घराला नजर लागली असेल, मुलांना नजर लागली असेल, बाहेरची नजर नाही, कधी कधी कुठलीही नजर लागू शकते. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या घरावरचे सर्व दृष्ट दूर होईल व तुमचे प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. भीमसेनी कापूर किंवा साधा कापूर घ्या आणि त्याच्यामध्ये परत थोडेसे तांदूळ टाकावे आणि एका वाटीमध्ये घेऊन तुमच्या मुख्य दरवाजावर हे जाळायचं आहे. त्यानंतर सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येते आणि तुमच्या घरातील निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते.